नमस्कार, मी विशाल बर्फे कविता मांडत आहे झाडांची कत्तल. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. थरकाप होतो हातांचा झाडांबद्दल लिहिताना, थरकाप होतो हातांचा झाडांबद्दल लिहिताना, कुऱ्हाडीचा भास होतो लेखणी हाती धरताना, कुऱ्हाडीचा भास होतो लेखणी हाती धरताना. कथा कविता लिहिताना वाटतं आपण पानं फुलं खोडतोय, कथा कविता लिहिताना वाटतं आपण पानं फुलं खोडतोय, कादंबरी लिहिताना वाटतं अख्खं झाड आपण तोडतोय, कादंबरी लिहिताना वाटतं अख्खं झाड आपण तोडतोय. नाण्यांपेक्षा नोटांचं वझं वाटतंय आता खिशाला, नाण्यांपेक्षा नोटांचं वझं वाटतंय आता खिशाला, झाडांविषयी लिहिण्याआधीच कोरड पडते घशाला, झाडांविषयी लिहिण्याआधीच कोरड पडते घशाला. शब्दाखालच्या सावल्यातून कर्कस येतात आरोळ्या, शब्दाखालच्या सावल्यातून कर्कस येतात आरोळ्या, वाळलेल्या फांद्यांसारख्या कागदांवर दिसतात चारोळ्या, वाळलेल्या फांद्यांसारख्या कागदांवर दिसतात चारोळ्या. म्हणून मी आता कविता लिहिण्या सोडून खेडोपाडी फिरत आहे, म्हणून मी आता कविता लिहिण्या सोडून खेडोपाडी फिरत आहे, निसर्गाला वाचवण्यासाठी झाडे तोडणाऱ्यांशी भांडत आहे, निसर्गाला वाचवण्यासाठी झाडे तोडणाऱ्यांशी भांडत आहे. सादर करते कवी विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर.